नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देते. आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देते की आज घराघरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे बऱ्याच ठिकाणी गौरी आणि गणपती हे दोन्ही पण दोघांची पण पूजा होते. पण आपल्या घरामध्ये नवरात्री असो, दिवाळीचा सण असो, कुठलंही आपण पूजा असो, आता इथं माझी एक छोटीशी पूजा श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करताना मी दाखवत आहे. आणि ही पूजा म्हणजे पुण्यतिथीनिमित्त किंवा मग जे काही आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे, पुण्यतिथी आहे, त्या निमित्ताने जे पूजा केलेले आहेत मी, ती पूजाचा हा फक्त व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये जी पूजा करत आहे ती पूजा करत करत तुम्ही माझी ही माहिती आहे तर ही माहिती ऐका. जेव्हा आपण घरच्या घरी एकत्रित येऊन सहकुटुंब जेव्हा परिवारामध्ये एकत्रित येतात गणपती बाप्पाला किंवा मग गौरी गणपतीला, महालक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी पूजनला, तेव्हा एकत्रित आल्यावर आपण कुठल्याही पूजा अर्चा आपल्या झाल्या तेव्हा आपण आरती करतो. आरती झाल्यानंतर आपण घालीन लोटांगण वंदीन चरण हे जे घालीन लोटांगण आहे हे का करतो, या प्रार्थनेचं रहस्य काय आहे, हे रहस्य तुम्हाला माहीत आहे का? घालीन लोटांगण याचा अर्थ काय आहे, या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की तुमच्याकडे घालीन लोटांगण याचा अर्थ काय आहे मला नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया. ही पूजा बघत बघत घालीन लोटांगणचा अर्थ काय आहे आपण समजून घेऊया. आता कोणतीही आरती झाली तर आरती झाल्यानंतर आपण एकाच लाईत सर्वजण व धावत्या चालतीमध्ये आपण ही प्रार्थना म्हटली जाते. कारण अतिशय श्रवणीमध्ये आपण ही जे म्हणजे ही प्रार्थना आहे ते ही नाद मधुर असल्याने ही खूपच लोकप्रिय आहे. आता सर्वत्र म्हणजे सर्वांनी एकत्र म्हटली ही ही प्रार्थना म्हटली जाते व भक्त सर्वजण भक्त जे आहे ते भक्त त्या प्रार्थनेमध्ये असे तल्लीन होऊन जातात, सर्व एकत्रित येतात आणि मग्न झालेले असतात, आपल्याला माहिती आहे. आज आपण या प्रार्थनेचे मधील जे प्रार्थना आहे त्या प्रार्थना जे आहे का त्याच्यामधले जे वाक्य आहेत त्याची वैशिष्ट्य काय आहेत ते पाहणार आहेत आणि याचा अर्थसुद्धा काय आहे. ही प्रार्थना चार कडव्याचीच आहे, खूप मोठीसुद्धा नाही. हे चार कडवे आहेत व पाचवे कडवे कडवे जे आहे तो ह्या पाचव्या कडव्यामध्ये मंत्र आहे. आता त्याची वैशिष्ट्य काय आहे? पहिलं नंबर एक, प्रार्थनेतील जे चार कडवे आहेत त्या कडव्याची जी रचयिता आहे ती रचयिता खूप वेगवेगळी आहेत. आता नंबर दोन, ही चारही कडवी आहेत ती ही वेगवेगळ्या कालखंडामध्ये लिहिली गेली आहेत. नंबर तीन, पहिले कडवे जे आहे ते मराठीमध्ये असून ती उरलेली जी कडवे आहे ती संस्कृत भाषेमध्ये आहेत. आणि नंबर चार, बऱ्याच जणांना असे वाटते की ही गणपतीची प्रार्थना आहे. आता घराघरामध्ये गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाची जेव्हा आपण आरती करतो तर आरती झाल्यानंतर घालीन लोटांगण ही सर्वजण ही प्रार्थना म्हणून ही प्रार्थना समजतात. आता बऱ्याच जणांना असे वाटते ही गणपती बाप्पाचीच प्रार्थना आहे, पण ही सर्व देवतांच्या आरतीनंतर ही म्हटली जाते, गणपती बाप्पाच्याच आरतीनंतर म्हटली जाते असं नाही. ही सर्व देवी देवतांच्या आरतीनंतर ही प्रार्थना म्हटली जाते, ही प्रार्थना नाही. आता यातील फरक काय आहे? यातील एकही असं जे कडवं आहे ते गणपतीला उद्देशून नाही आहे. तुम्ही हे हे कडवे वाचू शकता आणि लक्षात धरू शकता. आता वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवलेली गेली आहे. याचा अर्थ खूप लोकांनासुद्धा माहिती नाही. आता आपण प्रत्येक कडवे जे आहे ते अर्थासह आपण पाहूया. जे पहिलं कडवं आहे, आता आपण पहिलं कडवं काय बोलतो? घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिलं रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन, भावे ववाळीन मने नामा. आता हे जे कडवे आहे हे संत नामदेवानी तेराव्या शतकामध्ये लिहिलेली एक सुंदर अशी रचना आहे. त्याचा अर्थ असा आहे की विठ्ठला विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव महाराज असे म्हणतात की तुला मी लोटांगण घालीन व तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर मी तुला मी प्रेमाने अलंगीन करून अत्यंत मनोभावे मी तुला ववाळी ववाळीन, असं संत नामदेव महाराजांनी हे लिहिलेलं आहे. आता दुसरं काय आहे? त्वमेव माता त्वम त्वमेव माताच पिता त्वमेव, हे कडवं आहे. तर त्याचा का त्याचा अर्थ काय आहे? हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रामध्ये लिहिलेले आहे आणि ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकामध्ये लिहिलेलं गेलं आहे आणि त्याचा जो अर्थ आहे तर त्याचा अर्थ असा आहे की तूच माझी माता आणि तूच माझा पिता आहेस, तूच माझा बंधू आहे आणि तूच माझा मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आहे आणि तूच माझं धन आहे आणि तूच माझं सर्वस्व आहे. त्याचा अर्थ असा आहे. आता नंबर तीनला कोणतं कडवं लिहिलं आहे? कायेन वाचा. आता हे कायेन वाचा जे आहे तर हे जे आहे हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे आणि ते व्यासाने लिहिलेलं लिहिलेलं आहे. आता त्याचा अर्थ काय आहे? कारण सगळे कडवे वाचत बसले तर वेळ लागेल, म्हणून मी शॉर्टकटमध्ये जे नंबर तीनला कायेन वाचा जे आहे त्याचा अर्थ असा असा आहे की श्रीकृष्णाला उद्देशून उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझी इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे.
<coughs> याचा अर्थ असा आहे. आता नंबर चारला कडवं असं आहे की अच्युतम केशवम रामनारायणम कृष्ण दामोदरम वासुदेव हरी. आता हे कडवं जे आहे तर हे कडवं असं आहे की हे कडवे आदिशंकराचार्याच्या अच्युता कष्टममधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. आता याचा अर्थ कसा आहे, मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला आणि त्या श्रीकृष्णाला, आणि मी भजतो त्या जानकी नायक श्रीरामचंद्राला. त्याचा अर्थ असा आहे. मग सर्वात सर्वात शेवटी आपण काय म्हणतो, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. आपण सर्वात शेवटी टाळ्या वाजून जोर जोरात त्याचा गलघोष करतो. हा जो सोळा अक्षरी मंत्र आहे हे कलिसंतरम म्हणजे या उपनिषदातील आहे. आणि हे जे आहे तर हे कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगामध्ये कोणताच कोणताच उपाय नाही. कलियुगामध्ये याच्याशिवाय उपायच नाही. आणि हा जो मंत्र आहे तर हा रामकृष्णाला समर्पित आहे. म्हणून अशी जे ही वेगवेगळ्या कवीची वेगवेगळ्या भाषेचे मध्ये ही जी कडवे आहेत हे वेगवेगळ्या कवींचीच आहेत आणि ही वेगवेगळ्या भाषेमध्ये मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. आणि तिचे जे नाम म्हणजे जे नादमाधुर्य आहे का व हे जे त्यांची जे ही चाल आहे ही अलौकिक आहे. त्यांची रचना जो आहे तर ही रचना कोणाची असो, कोणीही केलेली असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा जो भाव आहे तो मनापासून तो जो भाव आहे ते हा भाव देवापर्यंत पोहोचवण्यात आणि देवापर्यंत त्यांचा भाव मनापासूनही प्रार्थना केल्यामुळे ही प्रार्थना केल्याने प्रत्येक भक्त भक्ताची प्रार्थना ही देवापर्यंतच पोहोचते. तर खालील लोटांगाचे हे चार कडवे आणि चार जे आहे, पहिलं कडवं मराठीमध्ये आहे आणि दुसरे जे कडवे आहे ते संस्कृतमध्ये आहे. त्याच्या प्रत्येक कडवं जे आहे ते कोणी त्याची रचना केलेली आहे, कोणत्या शतकात केलेली आहे आणि त्याचा अर्थ काय आहे हे सविस्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच गणपती बाप्पाचा सीझन आहे तर नक्की शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया काय आहे तीसुद्धा मला लिहून पाठवायला विसरू नका. सर्व सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया.